अनन्या गजानन कोकणी रनाळे. सुरू.
मी अनन्या गजानन कोकणी. आज मी माझ्या आवडत्या क्रांतिकारक विषयी दोन शब्द बोलणार आहे. सूर्य कोणाच्या हाताने झाकत नाही, सूर्य कोणाच्या हाताने झाकत नाही आणि हिमालय कोणाच्या बापाने वाकत नाही, आणि हिमालय कोणाच्या बापाने वाकत नाही. आज एक आदिवासी मुलगी भाषण देते, तिला अडवायची कोणाची ताकद नाही, तिला अडवायची कोणाची ताकद नाही.
कान चांगला दिखाना हवे.
सन्मान्य व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमांचे अध्यक्ष, यांचे नाव घेता सळसळते रक्त, यांचे नाव घेता सळसळते रक्त. अशा बिरसांचे आम्ही आहेत भक्त, अशा बिरसांचे आम्ही आहेत भक्त. जननायक बिरसा मुंडा यांचा जन्म 15 नोव्हेंबर 1875 रोजी झारखंडमधील उलिहातू या गावी झाला होता. यांच्या वडिलांचे नाव सुगना व आईचे नाव कर्मी मुंडा असे होते. यांचे आई वडील शेतमजूर होते. यांच्या घराची परिस्थिती हालाकीची होती. गावात शाळा नसल्याने बिरसांना त्यांच्या मामांच्या गावाला शिक्षणासाठी पाठवले व त्यांनी मिशनरी या शाळेत त्यांचं शिक्षण पूर्ण केला. बिरसा मुंडा यांनी आदिवासींच्या रक्षणासाठी इंग्रजांविरुद्ध उठाव केला. त्यांनी आदिवासींना इंग्रजांना सो की पो असे करून सोडले. भारत की क्रांति का आगाज है बिरसा मुंडा, भारत की क्रांति का आगाज है बिरसा मुंडा. जंगलों पहाड़ों के बीच बसे गांवों से निकलकर आजाद लिखने वाला वो नौजवान है बिरसा मुंडा, नौजवान है बिरसा मुंडा. जल जंगल जमीन का नारा देने वाला वो इंसान है बिरसा मुंडा, इंसान है बिरसा मुंडा. हमारी आदिवासियों का इतिहास है बिरसा मुंडा, इतिहास है बिरसा मुंडा. अशा बिरसांना 3 मार्च 1900 रोजी इंग्रजांनी अटक केले व 9 जून 1900 रोजी यांचा वयाच्या 25व्या वर्षी तुरुंगात मृत्यू झाला. धैर्याने आणि शौर्याने, धैर्याने आणि शौर्याने तू देशाच्या अस्मितेचे दिले भान, धैर्याने आणि शौर्याने तू देशाच्या अस्मितेचे दिले भान. धरतीचा देव तू, धरतीचा देव तू, देशासाठी दिले बलिदान, देशासाठी दिले बलिदान. अशा आदिवासी संस्कृतीच्या जननायक बिरसा मुंडांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय आदिवासी, जय जोहार असे बोलून मी माझ्या भाषणाला पूर्ण विराम देते.
Very good.